डोंबिवली पश्चिमेतल्या जयहिंद कॉलनी परिसरात दोन दिवसांपूर्वी मोठी घटना घडली. घनश्याम गुप्ते रस्त्यावर असलेली तब्बल पंचेचाळीस वर्षांपूर्वीची सीमंतिनी सोसायटीची इमारत रात्री उशिरा अचानक पाठीमागच्या बाजूने खचली. सुदैवाने पालिकेच्या अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेत इमारतीतील सर्व रहिवाशांना सुरक्षित बाहेर काढलं. ही इमारत आधीपासूनच असुरक्षित म्हणून पालिकेच्या तोडकाम यादीत होती. मात्र पाडकामाचा खर्च रहिवाशांवर पडणार असल्याने त्यांनी स्वतःहून इमारत पाडण्याचा निर्णय घेतला. याबाबत माजी नगरसेवक नंदू म्हात्रे आणि माजी नगरसेवक जितेंद्र भोईर यांनी या प्रभागाचे सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांची भेट घेतली आणि आम्हीच ही इमारत सुरक्षितरित्या पाडून टाकू अशी हमी दिली. पालिका अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलंय की रहिवाशांनी याबाबत लेखी जबाबदारी द्यावी लागेल. इमारत पाडकामाच्या वेळी कुठलीही दुर्घटना झाली तर त्याची जबाबदारी पालिकेवर राहणार नाही, हे देखील त्यांनी स्पष्ट केलंय. अन्यथा पालिका स्वतःच वरिष्ठांच्या आदेशावरून पाडकाम करणार आहे. या दरम्यान अग्निशमन दल आणि पालिकेचे तोडकाम पथक कोणत्याही वेळी कारवाईसाठी सज्ज असल्याचं सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांनी यावेळी सांगितलंय. The police news bureau, Dombivli.